नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आता थंडी दिवस पडले ना, तर आज मी चमचमीत असे भजी करणार आहे, बटाटे भजी. मग चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया, झटपटीत होणार आहे. बघा मी दोन बटाटे असे किसून घेतलेले ते बारीक करून. आता हे काय करायचं माहिती आहे का, दोन घेतले होते, तुम्हाला जास्त करायचे असले तीन चार घेऊ शकताय. आता मिठाच्या पाण्यात ही ठेवायचे ते, म्हणजे काळे पडणार नाही ते. आता हे बाजूला ठेवून देऊया. बघा बेसन घेतलेलं आहे मी, एक वाटीभर असली बेसन चाळून घेतलेलं आहे. चाळून घ्यायचं, मग त्यातल्या गाठी सगळ्या पूर्ण फुटून जातात. थोडासा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा असेल ते. असं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. लय पातळ नाही, लय घट नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं, चांगलं मिक्स करायचं. हे बघा अशा पद्धतीने. थोडा चिमटभर सोडा घेतलेला आहे, टाकायचा याच्यात, चांगलं असं मिक्स करायचं सोडा टाकल्यावर, म्हणजे भजी असं खुसखुशीत होतात. आणि जास्त बी नाही टाकायचं बरं का, नाहीतर सगळं तेल हे होईल, त्यामुळे थोडं थोडंच टाकायचं, सोडाही थोडाच टाकायचा. थंडी पडल्यावर कसं असं गरम खावं वाटतं ना, वडापाव भजी, म्हणून मी झटपटीत हो असं होणार आहे मी भजी केलेले ते. बटाटेच मी हे घेतलेलं आहे, काप केलेला, ह्या टाकायचं का असं बुडवून घ्यायचं. तेल मी अगोदरच तापत ठेवलं होतं, असं सोडून घ्यायचं सगळं एक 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 करून. जास्त पातळ नाही आणि जास्त घट बी नाही. मस्त होते भजी, एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता किती भारी झालेले ते. आणि पातळ काप करायचे, जास्त असे हे करायचं नाही, जाड करायचे नाही, ना तर शिजणार नाही ते, उकडणार नाही त्याच्यात. त्यामुळं करतानाच काप असे पातळ करायचे. दोन मिनिटांनी असं परत हे करून घ्यायचं, उलट पालट, लगेच नाही करायचं, पलटून घ्यायचंय. मस्त असे सुटसुटीत झालेले ते.
खायला तर एक नंबर होते ते. आणि ह्याच्या संग मिरची तळायचे आणि खायचे, मस्त असं लागतात बघा. अशा पद्धतीने करून बघा, मस्त असे होते ते. गाड्यावरचे भजी असतात ना तसे होते ते. आणि पोपटी कलरची मिरची घ्यायची, कमी तिखट खायला ह्याच्यासोबत, मग तर काय लयच भारी लागते ते. आणि थोडीशी कडक बी झाली पाहिजेत ना भजी, असे लुसलुशीत अजिबात बिलकुल बी नाही चांगले लागत. थंडी दिवसात असं काय तर स्नॅक्स खा वाटतं ना, चहा सोबत खाण्यासाठी मी केलेले ते. बघा मी आता या मोठ्या झारणीत काढून घेतलेले ते. आणि लय पुढे बी जाऊ द्यायचे नाही ते बरं का, लाल होईपर्यंत असे तळून घ्यायचे. आता हे एका ताटात काढून घेते. हे बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले ते. आता ही मिरच्या तळून घेते थोड्याशा, म्हणजे खायला मस्त अशा लागतात. मिरच्या तयार आहेत त्या, त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. या मग बटाटे भजी खायला, आणि कसे वाटले हे मला जरूर सांगा कमेंट करून. तुम्ही चपाती सोबत किंवा पावासोबत खाल्ले तरी पण चालतील. हे बघा या पाव आणि भजी खायला मस्त असे झालेले ते, कुरकुरीत आणि खमंग. हे बघा, हे का किती मस्त झालेले. या मग खायला, आणि कसे वाटले मला जरूर सांगा कमेंट करून.